नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आवडतं चॅनल यूट्यूबवरील Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये राशीचक्रातली तिसरी म्हणजे मिथुन राशी मे महिन्यासाठी नक्की काय बरं आपल्याला मार्गदर्शन करते याची माहिती आपण घेणार आहोत. मासिक राशी भविष्य हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार माहिती करून घेतोय. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले जे ग्रहयोग आहेत ते कसे आहेत, कोणता ग्रह शुभ आहे कोणता अशुभ आहे, त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळतात. हा मुख्य नियम कधीच विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता व्यवस्थित नियोजन महिन्याचं. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची आणि शुभ परिणाम वाढवणाऱ्या आध्यात्मिक उपायांची. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. मंडळी, गुरु ग्रहाचं राशी परिवर्तन एक मे पासून होतं आहे सुरू चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत. हा गुरुग्रह आपल्या राशीला बाराव्या स्थानातून काय बरं फळ देणार आहे, कारण बारावं स्थान म्हणजे व्ययस्थान, बारावं गुरु. काय असणारे ग्रहाची शुभ आणि अशुभ फळं या संपूर्ण वर्षभरासाठी मे दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीस हे अवश्य जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ आपण प्रकाशित केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जाणून घ्या बारावा गुरु काय सांगतोय. चला तर मग मे महिना मिथुन राशीसाठी काय सांगतो, तर आपल्या राशीचा स्वामी ग्रह बुध हा केंद्रस्थानातून म्हणजे दहाव्या घरातून कर्मस्थानातून दहा मे पर्यंत त्याच्या नीच राशी म्हणजे मीन राशीतून गोचर भ्रमण करतो आहे, ज्यामुळे नोकरदार मंडळींनी आपल्या कामाच्या ठिकाणी कामाच्या संदर्भात विशेष सावधानता ठेवून वागावं लागणार आहे. कोणतेही गैरसमज कामाच्या संदर्भात आपल्या बाबतीमध्ये निर्माण होणार नाहीत याची पुरेपूर काळजी घ्यायची आहे. नाहीतर नोकरीच्या संदर्भात काही अडचणी, गैरसमज निर्माण होऊ शकतात आणि नोकरीवर त्रास निर्माण होऊ शकतो, तेव्हा अवश्य काळजी. विशेष करून आपल्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांवर विश्वासून आणि विसंबून कुठलंही काम स्वतः तपासल्याशिवाय पुढे करू नका. कागदपत्रांच्या संदर्भामध्ये कामाच्या ठिकाणी सिग्नेचर ऑथॉरिटी आपल्याकडे असेल तर काळजी घेऊन कागदपत्र वाचूनच नंतर सह्या करा. स्वतः वाचा, स्वतः समजून घ्या, नंतरच सह्या करा, नाहीतर तुम्ही त्यामुळे अडचणीत याल. त्यामुळे ही काळजी घेताय ना तर मग चिंता करू नका. नोकरीमध्ये बदल करणं, नवीन नोकरीचा शोध घेणं यासाठी अवश्य आपले प्रयत्न आपण वाढवू शकता, पण दहा मे नंतर. कारण बुधग्रह आपल्या राशीचा स्वामीग्रह दहा मे नंतर कुंडलीच्या लाभस्थानामध्ये येतो आहे पुढच्या महिनाभरासाठी, ज्याचा लाभ नोकरीत असलेल्या आपल्या राशीच्या लोकांना त्यानंतर होणार आहे. कारण शुक्र आणि रवी बरोबर याच बुधग्रहाची युती होऊन काही आर्थिक लाभ नोकरीच्या संदर्भातून पदरात पडायला मदत होईल. जी मंडळी सरकारी क्षेत्रामध्ये काम करत आहेत त्यांना याचा विशेष लाभ अधिकारांच्या बाबतीमध्ये मिळताना दिसेल. Advertisement, media, marketing, event management, travels and tourism, publication Social networking, social media, courier services, पत्रकारिता, विविध क्षेत्रामध्ये एजंट म्हणून काम करणारे अशा सगळ्या लोकांसाठी हा महिना कामाच्या निमित्ताने आपल्याला विशेष लाभ मिळवून देणारा राहणार आहे. तेव्हा अवश्य आपल्या कामावर पूर्ण लक्ष केंद्रित करायला विसरू नका या संपूर्ण महिन्यात. राशीला बारावा येणारा गुरुग्रह आणि दुसऱ्या पंधरवड्यात गुरुग्रहाबरोबर होणारी शुक्र रवी ग्रहाची युती इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रातील मंडळींना परदेशातील आपल्या कामाला फायद्याच्या अनेक संधी मिळवून देणारी राहणार आहे. तसेच नवीन क्लायंट्स मिळवून द्यायला सुद्धा मदत होताना दिसेल. कामानिमित्ताने परदेश दौरा सुद्धा या महिन्यामध्ये आपल्याला यशस्वी बनवेल. मात्र असं असलं तरी आर्थिक खर्च मात्र या महिन्यामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारे वाढताना मात्र दिसत आहेत. त्यामुळे पैशाचं नियोजन व्यवस्थित काटेकोरपणे करूनच चालावं लागणार आहे या संपूर्ण महिन्यात आपल्या राशीला. जमीन जुमला, शेती, वाहन, घर या संदर्भात एजंट म्हणून जी मंडळी काम करतायत त्या आपल्या राशीच्या मंडळींना दहा महिन्यानंतर कामाचा वेग आणि कामाचा आवाका वाढताना दिसतोय चांगल्या अर्थाने. त्या दृष्टीने अवश्य आपलं नियोजन मात्र करून ठेवा. शनिग्रहाची साथ भाग्यस्थानातून आपल्याला मिळत असल्यामुळे या महिन्यातील बुधग्रहाचा शुभ योग जुन्या कायद्याच्या बाबतीमध्ये आपल्याला यश मिळवून द्यायला मदत करेल. तर दहा मे नंतर out of the court settlement करण्यासाठी आपण जर पुढाकार घेताय आणि तशी संधी असेल तर अवश्य पुढाकार घ्या, फायद्यामध्ये राहाल कायद्याच्या बाबतीत. जमीन जुमला, शेती यामध्ये गुंतवणूक करण्याच्या विचारात असाल तर अवश्य दहा मे नंतर हा विचार अंमलामध्ये आणायला हे ग्रहयोग आपल्याला शुभ आहे. तर भूमी, भवन, वाहन याचा लाभ या महिन्यामध्ये आपल्या राशीला उत्तम राहणार आहे. पंचमी शुक्र ग्रहाचे शुभ भ्रमण या महिन्यात प्रेमसंबंधामध्ये यश देईल. तर काही नवीन नाती, जवळची नाती तयार होतील, कारण पंचम स्थानावरून प्रेमसंबंध पाहिले जातात. तर याच पंचम स्थानावरून विद्या अभ्यासातली प्रगती आणि यश सुद्धा पाहिलं जातं. शुक्र ग्रहाची सकारात्मक साथ या महिन्यात आपल्या राशीला असल्यामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा हा महिना शुभ आणि अनुकूल राहतो आहे. स्पर्धा परीक्षेतील यश मिळवण्यासाठी किंवा एखादी परदेशातील शिष्यवृत्ती मिळवण्यासाठीच्या तयारीमध्ये असाल तर यश मिळण्याची संधी खूप चांगली आहे. तेव्हा अवश्य योग्य मार्गदर्शन घेऊन काटेकोरपणे अभ्यासाच्या तयारीला मात्र आपण अवश्य लागा. महिन्याचा दुसरा पंधरवडा बुध, रवी आणि शुक्र या ग्रहांच्या शुभ अंमलाखाली असल्यामुळे एखादा परदेश दौरा पिकनिकच्या निमित्ताने, फिरण्याच्या निमित्ताने घडून येण्याचा अत्यंत प्रभावी योग आपल्या राशीला आहे. त्याचा अवश्य लाभ घेऊ शकता. राशीला बारावा गुरु याच महिन्यापासून सुरू होतोय, ज्याचा लाभ परदेशातील व्यापार व्यवसाय वाढवायला होणार आहे. मात्र वैवाहिक संबंधात एकमेकांची मन आणि मतं मात्र सांभाळावी लागणार आहे. तसेच विवाह इच्छुक मंडळींना आपल्या मनासारखा जोडीदार शोधण्यासाठी जरा अधिकचे प्रयत्न या वर्षभरामध्ये ते घ्यायचेत, पण ह्या महिन्यात सुद्धा आपल्याला वाढवावे लागतील. तर या महिन्यामध्ये ज्यांना आपल्या वैवाहिक जीवनामध्ये संतती विषयाचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य आपला हा विचार करायला आणि घ्यायला हरकत नाही. मंडळी, एप्रिल मे हे जे महिने आहेत, जून हे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचे महिने असतात. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळवण्याच्या ज्या काही विविध अडचणी येत आहेत त्या नक्की काय येत आहेत, त्यासाठी काय करायला पाहिजे, नक्की कोणतं कार्यक्षेत्र आहे ज्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचं यश मिळू शकतं, यामध्ये कुंडली म्हणजेच ज्योतिषशास्त्र कशी करतं मदत या विषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित केलेले आहेत. काही विवाहाचे सुंदर व्हिडिओ आपण केलेले आहेत, अवश्य त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे मंडळी, मुद्दाम ते व्हिडिओ पहा. तसेच मंडळी आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून जर करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा व्यवस्थितपणे कुंडलीच्या माध्यमातून जाणून घ्यायची असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करून आपण मार्गदर्शन कसं केलं जातं याची अवश्य माहिती घ्या आणि नंतरच आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन ही ऑनलाईन पद्धतीने म्हणजे फोनवरूनच केली जात असल्यामुळे अगदी देशातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर नेहमी आम्ही थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो, nine eight nine two one five six one six three. Share मार्केटमध्ये या महिन्यामध्ये power, electronic, pharma, finance, I T, chemical, infra, auto आणि स्टील, पेट्रोकेमिकल्स हे सेक्टर विशेष फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी सुद्धा हा महिना बऱ्यापैकी लाभाचा राहणार आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली परिस्थिती, स्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, आपण मासिक राशी भविष्य माहिती करून घेतोय. अशा वेळेला चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासावं लागतं, जे फार महत्त्वाचं असतं, कारण चंद्र एका राशीतून, एका घरातून दुसऱ्या घरात, दुसऱ्या राशीत भ्रमण जे करतो ते अत्यंत कमी दिवसांसाठी, सव्वा दोन दिवसांसाठी असतं. आणि म्हणूनच या संपूर्ण महिनाभरात तीस दिवसामध्ये चंद्र सगळ्या बारा राशींमधून आणि बारा घरांमधून गोचर भ्रमण करत असतो. असंही चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीला आठवं, सहावं, आठवं आणि बारावं असतं तेव्हा या दिवसामध्ये काळजी घ्या असं आपलं ज्योतिषशास्त्र सांगतंय. त्यामुळे आपल्या आरोग्याची आणि कार्याची या काळात अवश्य थोडीशी बारीक नजर ठेवून काळजी घ्यावी लागते. आणि असं हे या महिन्यातला आपल्या राशीला सहावा, आठवा, बारावा जो चंद्र येतो आहे तो एक, दोन, नऊ, दहा, तेवीस, चोवीस आणि सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या तारखांना. त्यामुळे या दिवशी जरा सावधानता ठेवा आपल्या व्यवहारामध्ये, आपल्या आरोग्याच्या बाबतीमध्ये काळजी घ्या, मानसिक शांतता बिघडणार नाही याच्याकडे लक्ष द्या. मात्र चंद्राचं शुभभ्रमण या महिन्यामध्ये आपल्या राशीला असणारे तीन ते आठ, अकरा ते बावीस, पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस या तारखांना. त्यामुळे काही मौल्यवान वस्तूंची, महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करायची असेल, काही गाठीभेटी करायच्या असतील, महत्त्वाचे निर्णय एक्झिक्यूट करायचे असतील, अवश्य या तारखांचा वापर करू शकता. या महिन्यातले शुभ परिणाम ग्रहांचे वाढवण्याकरता महालक्ष्मीचा बीजमंत्र आहे ओम श्रीम नमः, एक माळ अवश्य पठण करा. त्या महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पाच पाठ नित्य उपासनेमध्ये संपूर्ण महिन्यामध्ये सुरू ठेवा.
गुरुचरित्रातला चौदावा अध्याय वाचायला विसरू नका. स्त्री पुरुष कोणीही वाचू शकतं. मंडळी, ही होती आपल्या मिथुन राशीची या मे महिन्यातली संपूर्ण माहिती. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं, त्याचा वापर कसा करायचा याची माहिती सकट संकलित केलेलं चैतन्य लहरी पुस्तक मागवायचं असेल भारतात कुठेही तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला आमच्या कार्यालयाच्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. पुस्तक मागवू शकता भारतात कुठे. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता स्मरणशक्तीसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र अवश्य माहिती घ्या व्हॉट्सअप करून आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा होता मिथुन राशीचा मे महिन्याचा प्रवास. हा महिना आपल्याला शुभ आणि भाग्याचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.